सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणाला आज पंचेचाळीस दिवस उलटून गेलेले आहेत, तरीही अद्यापही मुख्य आरोपी यांच्या विरोधात चार्जशीट दाखल करण्यात आलेली नाही. दुसरीकडे फरार असणारा आरोपी जो की कृष्णा आंधळे, त्याचा अद्यापही पोलिसांना तपास लागलेला नाही, त्याला अजूनही पकडण्यात आलेलं नाही. नेमकं कृष्णा आंधळेचं झालं काय आणि कृष्णा आंधळेबद्दल जी आता बातमी समोर येते त्यामध्ये नेमकं सत्य काय आणि खरंच कृष्णा आंधळेला संपवलं आहे का? जर संपवलं असेल तर नेमकं संपवलं कोणी आणि यामागे कोण आहे? valmik karad बावीस दिवस फरार का राहिले? फरार असलेल्या कालावधीमध्ये valmik karad हे कुठे होते, काय करत होते? सुदर्शन घुले हा फरार असताना काय करत होता? कृष्णा आंधळे याच्यासोबत कोणी कोणी आणि त्याच्यासोबत काय घडलंय हा सर्व खुलासा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आणि यावर आक्षेप घेणारे अंजली दमानिया यांनी valmik karad यांच्याबद्दल एक नवीन अपडेट्स आणि नवीन स्टेटमेंट दिले. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा कडक इशारा valmik karad अथवा या प्रकरणामध्ये सहभागी असणारे संपूर्ण आठ ते नऊ मुख्य आरोपी या सर्वांविषयी जे काही घडामोडी घडल्या आणि फरार असणारा असणारा कृष्णा आंधळे याच्याविषयी संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये पहा. नक्कीच तुम्हाला सुद्धा आतून हलवून टाकेल अशी बातमी समोर येते, जी की आतापर्यंत अद्यापही लपवलेली आहे. बावीस दिवस फरार असणारे आरोपी सुदर्शन घुले असतील, खंडणी प्रकरणामध्ये गुन्हा असलेले valmik karad असतील, कृष्णा आंधळे आज पंचेचाळीस दिवस झाला पोलिसांना सापडत नाही, देशामध्ये असून. कोणी म्हणतं त्याला गिरनारमध्ये सुदर्शन घुले valmik karad यांनी संपवलं, कोणी म्हणतं कुंभमेळ्यामध्ये कृष्णा आंधळे आहे आताही, कोणी म्हणतं कृष्णा आंधळेला संपवण्यासाठीच valmik karad Sudarshan Ghule हे फरार राहिले, कृष्णा आंधळेला संपवल्यानंतर हे सरेंडर झाले. नेमकं यामध्ये आता सत्य काय हे आपण पाहू. कृष्णा आंधळेला संपवलं ही बातमी कमेंटमध्ये जोर धरू लागली आणि कमेंटमध्ये असं सांगण्यात येते की valmik karad Sudarshan Ghule यांनी कृष्णा आंधळेला संपवण्यासाठी त्या मारेकऱ्यांमध्ये त्या सहा जणांच्या म्हणजे त्या तेहतीस तेहतीस नावाच्या नंबरच्या त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये सहा जण होते आणि त्यामध्ये कृष्णा आंधळे सुद्धा होता. कृष्णा आंधळे कुठेतरी पोलिसांच्या दबावामध्ये येऊन वाचा फोडू शकतो आणि सर्व गुन्हे कबूल करू शकतो अशी शंका या बाकीच्या आरोपींना वाटली, म्हणून कृष्णा आंधळेला संपवलं असा सुद्धा दावा जनतेतून निर्माण होतोय. आणि दुसरा दावा, दुसरा संशय असा आहे की कृष्णा आंधळेला संपवण्यासाठी याच मुख्य आरोपींचा हात आहे असा सुद्धा दावा कमेंटद्वारे आपण पाठीमागे जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये कमेंटमध्ये बऱ्याचशा जणांनी असे दावे केलेले आहेत. परंतु मी सांगू इच्छितो की संशयाला कुठेही थारा नसतो, त्यासाठी लागतो म्हणजे तो ठोस पुरावा. आणि पुरावा जर नसेल तर या तपासामध्ये कुठेतरी वेगळी दिशा निर्माण करण्यासाठी हे कुणीतरी षडयंत्र करते असं चित्र दिसून येते. कारण तपास यंत्रणा यासाठी असेल, सीआयडी असेल, न्यायालय असेल, पोलीस असतील बीड जिल्ह्यातील, हे सर्व काही कसून जीवानिशी या प्रकरणामध्ये उतरलेले आहेत आणि तपास चालू आहे. यामध्येच कृष्णा आंधळे फरार असणाऱ्या आरोपीबद्दल वॉन्टेड म्हणून ज्याला घोषित केलेले आहे याच्याबद्दल सर्वत्र ही अशी चर्चा पसरवून कुठेतरी या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचं काम हे मधले कमेंट करे सोशल मीडिया करत आहेत आणि ते कोणाच्या बाजूचे आहेत असं सुद्धा जरांगे पाटलांनी सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे. तर कृष्णा आंधळे हा सध्या फरार आहे, त्याच्याबद्दल अद्यापही कोणतीही माहिती माहिती हाती लागलेली नाही. तो मयत झाला आहे, त्याला संपवला आहे, तो कुठे लपला आहे, त्याला कोणी लपवलं आहे, हे सर्व काही प्रश्न अजून समोर उभे आहेत. त्याच्याबद्दल अजून कोणताही ठोस पुरावा पोलिसांच्या हाती लागलेला नाही, त्यामुळे कोणीही या अफवांवरती विश्वास ठेवू नये. आता या प्रकरणावरती मोका लावलेले जे आरोपी आहेत त्यामध्ये खंडणी प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते म्हणजे valmik karad यांच्यावरती सुद्धा मोका लावण्यात आलेला आहे, हे आपण पाहतोय. संतोष अण्णा देशमुख यांच्या या खून प्रकरणामध्ये valmik karad यांना सुद्धा दाखल करण्याचं संपूर्ण जबाबदारी संपूर्ण तपास यंत्रणा ठोस पुरावे गोळा करण्यामध्ये जमा आहे. त्यामुळे त्यांनी चौदा दिवसाची न्यायालयीन कस्टडी सुद्धा न्यायालयीन कोठडी घेतलेली आहे. आणि त्यातच valmik karad यांची तब्येत बिघडलेली आपण पाहतोय, त्यांच्या पोटामध्ये दुखतंय, त्यांना झोपेचे आजार असतील, मधुमेह असेल, रक्तदाब असेल, सर्व काही तपास चालू आहेत आणि त्या तपासामध्ये जे काही निकष रिपोर्ट समोर येतील त्यानुसार त्यांच्याविषयी सुनावणी होऊ शकते. आणि जर <clears throat> Anjali Damania यांच्या स्टेटमेंटनुसार छगन भुजबळ ज्या वेळेला ते जेलमध्ये होते त्यावेळेला त्यांनी सुद्धा असेच आजार निमित्त करून त्यांनी सुटका मिळवण्याचे प्रयत्न केले. अगदी तेच रिपीट इतिहास valmik karad करत आहेत, आजाराचं निमित्त करून नाटक करून जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि हे खूप भयंकर आहे, ठोस पुरावा आहे, अशामध्ये जामीन मिळू शकते आणि हे खूप अन्याय असेल असं अंजली दमानिया यांनी स्टेटमेंट टीव्ही नाईन मराठीवरती दिलेलं आहे, हे आपण सर्वांनी पाहिले. यावरतीच मनोज दादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलंय की जर यामध्ये कोणत्याही आरोपीला जर तुम्ही सोडलं, जामीन दिला, कोणत्याही आरोपीला जर यामध्ये तुम्ही जामीन दिला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन त्यांनी कडक इशारा दिला की हे खूप तुम्हाला जड जाईल, महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर गल्ली गल्लीमध्ये अस्थिरता निर्माण झालेली तुम्हाला पाहायला मिळेल आणि ते तुम्हाला खूप जड जाईल, असा कडक इशारा जरांगे पाटलांनी सुद्धा या स्टेटमेंटवरती दिलेला आहे. कारण valmik karad यांना जामीन कधीही मिळू शकतो आजारी रिपोर्ट गंभीर निघाल्यानंतर.
त्यांच्याविषयी अजूनही संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कोणतेही ठोस पुरावे एस I टीने, सीआयडीने न्यायालयामध्ये अजूनही दाखल केलेले नाहीत. त्यामुळे valmik karad हे कधीही बाहेर निघू शकतात. परंतु valmik karad यांची संपत्ती जप्त करण्यासाठी जेवढी काही संभाव्य संपत्ती होती valmik karad यांची, तेवढी एस आय टीने आता पुरावे संभाव्य पुरावे जमा केलेले आहेत आणि अर्ज दाखल केलेला आहे की valmik karad यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश, परवानगी, मंजुरी देण्यात यावी. valmik karad यांच्या अडचणीमध्ये वाढ तर झालेली आहेच, कारण त्यांची संपत्ती जमा करण्याची, जप्त करण्याचे आदेश न्यायालय कधीही देऊ शकतं. जर ही संपत्ती अयोग्य मार्गाने, खंडणी मार्गाने, लुटमार मार्गाने, दहशतीच्या मार्गाने जर जमा केलेली असेल आणि असे जर पुरावे एस आय टीने, एस सीआयडीने जर दाखवले तर ती संपत्ती कधीही जप्त केली जाऊ शकते. तर यावरती valmik karad यांच्यावरती खून प्रकरणाचा खटला चालू राहतो का? त्यांच्याविषयी पुरावे समोर येऊ शकतात का? फरार आरोपी कृष्णा आंधळे याचं काय होऊ शकतं? <clears throat> Manoj Jarange Patil यांनी सरकारला दिलेला अल्टिमेट, अंजली दमानिया यांनी वारंवार परळी बीड जिल्ह्यातील प्रकरणावर दिलेले स्टेटमेंट, त्यांनी हाती घेतलेला हा लढा, मराठा क्रांती मोर्चा असेल, जन आक्रोश मोर्चा असेल, आता जो की मुंबईला सुद्धा आज निघलेला आहे, यामध्ये मुख्य भूमिका ज्यांनी प्रकरणाला वाचा फोडली असे सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड या सर्वांनी हे प्रकरण हाती धरलं आणि परळीमध्ये जे काही दोन चार खून प्रकरण घडले त्यामध्ये सुद्धा खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामध्ये सुद्धा या सर्व मंत्रिमंडळींनी, या मंत्र्यांनी, आमदारांनी प्रकरण हाती धरलेलं आपण पाहतोय. तर आता यामध्ये पुढे काय घडतं, नवनवीन अपडेट्स काय येतात, कोणाविषयी कोणते पुरावे दाखवले जातात, कोणाला वाचवलं जातंय का, कोणाला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, पुरावे सर्व काही समोर सिद्ध आपल्याला करून दाखवतील. S I T, C I D जे काही आता पुरावे दाखवल त्यानुसार सुनावणी होईल आणि यामध्ये कोण मुख्य आरोपी आहेत, हत्या प्रकरणामध्ये कोण कोण अडकतं आणि कोण कोण सुटतं हे आपल्याला समोर चित्र पाहायला लवकरच मिळेल. सध्या वाल्मिक अण्णा कराड यांना तर सध्या मोका लावलेला आहे, परंतु त्यांच्या पुराव्यानुसार पुढची प्रक्रिया सुनावणी होईल. तर या प्रकरणाविषयी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी इतका विलंब लागतोय, पंचवीस दिवस उलटून गेले तरीही अद्यापही कृष्णा आंधळेला पकडण्यात आलेला नाही, त्याचा कोणताही ठाव ठिकाणा लागलेला नाही. या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय होतं, न्याय मिळतो का नाही मिळतो, का अन्याय होतो, हे सर्व काही आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या चॅनल सोबत राहा, News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. सत्य घटनेवर आधारितच न्यूज उलगडा करून तडकाफडकी माध्यमातून आपल्यासमोर देण्यात येते. तुमची प्रतिक्रिया या संपूर्ण न्यूजबद्दल काय आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.